आणि उतराको दिल्याने एवढी गर्दी केल्याने ना साप चमाड करून टाकला. अवतार बघा कसं निघालेले घराकडून आणि काय अवस्था झाली आहे ती बघा. सकाळी उठल्याच्या धांदलीत ना जायला मी फाईल कसं विसरलं त्यात माझ्या लक्षात येत नाही. ह्या असतात आपला गजानन वडापाव. खूप वर्षांनी डायरेक्ट बस स्टँडवर.
सॅलरी वगैरे चांगली बोलली तर फिक्स करतले, नाही तर नाही.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत असा. तर आजचा व्हिडिओ असं असं की मी आज चालले एका ठिकाणी, म्हणजे तुम्ही टायटल वगैरे बघून तुमका समजलाच असा. तर मी आज चालले एका ठिकाणी इंटरव्ह्यू देऊ. तर कुठे जाते काय जाते तो पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा, तुमका समजत. तर बघूया आपलं इंटरव्ह्यू वगैरे कसं आहे, तिकडे गेल्यावर काय होणार आहे, काय नक्की सिलेक्शन होतला की नाही. तर बघा पूर्ण व्हिडिओ बघत राहा. मी आता पूर्ण रेडी झाले बघा. आणि सकाळचे वाजले 10 आणि माका इंटरव्ह्यूचं टायमिंग दिलेलो 11:30पर्यंत. आपल्या ठाण्याकच जाऊचं, ठाण्यावरून तिकडून बसने वगैरे पुढे जायचं असा. तर तुम्ही पूर्ण बघत राहा व्हिडिओ कसा काय होणार, आता काय होणार की नाही आपलं सिलेक्शन. कारण की दोन टाइम लास्ट टाइम मी दोन ठिकाणी जाऊन आलेलो, पण तिकडे सिलेक्शन झालेलं, पण काय नाही काय आपल्या सॅलरीमुळे इश्यू झालेलो. तर बघूया आपण आज जाऊन काय कशा प्रकारे इंटरव्ह्यू होता आपलं त्या ठिकाणी. तर चला पूर्ण बघत राहा व्हिडिओ आणि नवीन कोण असेल चॅनल सबस्क्राईब पण करा. चला निघूया आता इकडून. ह्या पण निघाला, म्हणजे ही जातात वेगळ्या ठिकाणी.
मी पण चाललंय.
नाही नाही तुमका वाटत ह्या पण इंटरव्ह्यू घेता, पण ही जातं डोंबिवलीक, ती मार्केटमध्ये जातात, मम्मी वगैरे सगळे जातात आणि मी थंयसूनच पुढे जातले.
जाऊ नको मग.
आता तू म्हणाल ह्या पण इंटरव्ह्यू घेता म्हणतील.
हो, मी पण चाललंय कामाक.
नशील
जाऊक नको.
म्हणजे एवढ्या सकाळी आम्ही कधी उठत नाही. बाहेरची सकाळ आम्ही पहिल्यांदा बघतो. एवढं 10 वाजता आम्ही आरामात उठतो. हे बघा आपण बोकडा घेऊन इले रे बघा, सगळी बोकडा सोडले नाही सकाळी सकाळी. मुंबईत ह्या क्वचित बघू भेटता. मुंबईच्या ठिकाणी बोकडा बघू भेटणं म्हणजे आता हय कसं आम्ही जसं हय मी राहतो ना एरियामध्ये, तर मस्तपैकी गावासारखे आम्ही निवडलो लोकेशन. म्हणजे कसा मस्त गाव हा आणि एकदम भारी फिलिंग वाटतं, गावाकडे वल्यासारखे वाटतं. किरकिर किरकिर असा ट्रॅफिक फिक नाही. तुमका मार्केट असून जवळ 5-10 मिनिटावरच आहे, पण शांत एकदम असं जंगल बिंगल आहे बघा. बाजूक बघशाल ना तर झाडा बिडा असत मस्तपैकी आणि वातावरण एकदम मस्त आहे गावच्या सारख्यात. म्हणून आम्ही इकडे गावच्या आणि पुढे नदी बिदी पण आहे, त्यामुळे ह्या लोकेशनला मस्त. आणि इकडे बोकडा बिकडा असे जनावर बिनावर आपल्या गावात कशी म्हशी बिशी सगळे बघू भेटतात आपल्या इकडे. मम्मी आणि पण इली हा. तर ही सगळी टिकवली जातात पुढे डोंबिवली साईडला आणि मी थंयसूनच निघतले डायरेक्ट रिक्षा डोंबिवलीवरूनच आज जातले आपल्या ठाणा ट्रेनला. बघू गर्दी तर मरणाची असतली हा, काय होता की नाही आता बघू, गर्दी भेटता की नाही ती.
अरे भावा.
हा आहे ना.
ह्या काय तर बघा गर्दी बघा, आणि उतराको दिल्याने एवढी गर्दी केल्याने ना साप चमाड करून टाकला. अवतार बघा कसं निघालेले घराकडून आणि काय अवस्था झाली आहे ती बघा. एवढी गर्दी आहे ना मरणाची आहे बघा. आणि म्हणतात मुंबईत कशी लोक होते. ह्या बघा काय तर ही अशी गर्दी असता, काय झाली अवस्था ती बघा. विषय असं झालो की मी येताना माझी फाईलच आणून विसरलोय. तो सगळ्यात मोठं घेऊन झालेलो आहे. म्हणजे इंटरव्ह्यू घेताना फाईल विसरले म्हणजे ही सगळ्यात मोठी कमालाची गोष्ट आहे. तुम्ही एकदम खुळ्यातच काढत असताना चायला बोलला इंटरव्ह्यू घेताना माझी फाईल विसरले. आता काय करते, इकडे जाऊन बाहेर एक झेरॉक्स काढतोय, म्हणजे आपल्या रिझ्यूमची झेरॉक्स काढतोय फक्त. त्यांना रिझ्यूमवर पण चाला शकता. बाकी बघू बाकीचे डॉक्युमेंट काय एवढे काय लगेच काय गरज लागत नाही त्यांना, फक्त पहिल्या इंटरव्ह्यू काय रिझ्यूमचीच गरज आहे. एवढ्या धांदलीत गर्दीत म्हणजे सकाळी उठल्याच्या धांदलीत ना कायला मी फाईल कसं विसरलं त्यात माझ्या लक्षात येत नाही. आता ती पहिला जाऊन इकडे बाहेर झेरॉक्स काढून घेते आपल्या रिझ्यूमची. तर आपण रिझ्यूम घेतलोय बघा आपले प्रिंट काढून. ह्या इकडे स्टेशनच्या बाहेरच आहे बघा, ठाणा स्टेशनला वेस्टला. वेस्टवरून आपल्या एक बस पकडूची लागतील या पाटलीपाड्यापर्यंत. पाटलीपाडा इकडून बघूया आता बस कुठून. बऱ्याच वर्षांनी इकडे येईल बस स्टँडला. म्हणजे जेव्हा मी फिल्म सिटीत काम होतोय ना मीरा रोडला, तेव्हा इथून मी बस पकडायचो ठाण्यावरून. तर आता बघूया पाटलीपाडा जाणार कुठून बस वगैरे निघतात ती. इकडे गर्दी दिसत नाही, पण हेसूनच ते बोलले पाटलीपाडा इकडूनच निघतील या. ते कासार वडवली या, बघू पुढून भेटता काय. तर ते बोलतात की ही लाईन जातील आपल्या पाटलीपाड्यात इकडून. तर बघू आता कधी येतात ते बस. खूप वर्षांनी डायरेक्ट बस स्टँडवर बघू बसचा अनुभव. म्हणजे कधी बसचं काय विषयच नव्हतो आजपर्यंत. ते पहिलं यायचो, आता बरेच वर्ष नाही. आता खूप दिवसांनी बसने बघू आता इकडे कधी बस येतात ती बघू, कारण की लेट पण असतं तिकडे, 10-10 20-20 मिनिटांनी असतात. बघू आता कुठली बस जातात ती. भेटली बाबा एकदाची, बघा लगेच भेटली. 5 मिनिटातच आपल्या एक बस भेटलेली आहे, जास्त वेळ लागलोच नाही. लगेच लागल्या लागल्याच आनंदनगर येली. तर त्यांना विचारलं, ते बोलतात पातलीपाड्यात जातली आहे. म्हणजे आपल्या पोचू पातलीपाड्यात आपण 10-15 मिनिटात पोचू. हे बघा जस्ट इकडे आता पातलीपाड्यात उतारलं इकडून. आता बघू इकडून ऑटो वगैरे आपल्याला भेटतील या पुढून. ह्या साईडून ऑटो भेटतात समोरून, तिथूनच आपल्याला ऑटो भेटतील. आतमध्ये जाऊ. लोकेशन बघा एकदम भारी आहे इकडचा. आणि ही बिल्डिंग आपली जाऊचा इंटरव्ह्यू ते. तर आपण पोचलो बिल्डिंगच्या आतमध्ये. इकडून एंट्री आहे बॅक साईडने पार्किंग वगैरे. तर बघू आतमध्ये. सॅलरी माका दिल्याने तेवढी तर करतले, कारण की माका तर सॅलरी हवीचा, कारण की आता जेवढी असा माका त्या ॲक्सिस बँकमध्ये त्याच्यापेक्षा तरी थोडी तरी वाढान होईचा. तर बघू आता किती देतात ते, त्याच्यावर डिपेंड आहे. आता खाली थांबले म्हणजे इकडे वेटिंग एरियामध्ये, कारण की जो आपला मित्र होतो त्या भावांच्या जो आपला रेफरन्स दिला ना तो येतो आपल्या इकडे पिक करू, कारण की इकडे पास वगैरे लागतं ना, त्यामुळे मग इकडे बाहेर खाली थांबून राहिले मी. तो इल्याच्या नंतर मग पास वगैरे घेऊन एंट्री करू वरती. बघू मग इंटरव्ह्यू वगैरे कसं होता. व्हिडिओ करून भेटायचो नाही, कारण की आतमध्ये अलाव नाही असं वाटतं वातावरण. बघू पॉश एरिया, व्हिडिओ नाही करायचो मी, व्हिडिओ करूच नाही, तुमका सांगीन नंतर काय काय होतं आतमध्ये. तर बघू इंटरव्ह्यू कसं होता तो. तर आता खाली थांबले, तो इल्याच्या नंतर मग जाईन वरती, बघू रेफरन्स वगैरे काय पास वगैरे बनता की नाही तो.
अजून इंटरव्ह्यू चालू झालो नाही हा. म्हणजे आता येतील इंटरव्ह्यू घेणारे, तर बघू आता काय होतात आतमध्ये. बघू काय सॅलरी वगैरे कसे त्याच्यावर डिपेंड आहे. सॅलरी वगैरे चांगली बोलली तर फिक्स करतले, नाही तर नाही. बघू आता.
इंटरव्ह्यू जस्ट झालो आणि बाहेर इले. तर विषय असं झालो की आतमध्ये बरोच 15-20 मिनिटं त्यांना घेतलं ना इंटरव्ह्यू. काय नक्की घडला इंटरव्ह्यू तो तुमका सांगते मी शेवटला. इकडे बघा स्टॉल वगैरे लागले सगळे ऑफिसच्या खाली आणि इकडून आपल्या ऑटो वगैरे भेटत आता इथून स्टेशनला. लोकेशन बघायचा भारीच काय हो म्हणा, मस्तच एकदम एकदम हिरानंदिनी साईड. परत आपण इलो पाटलीपाडा. इकडून आपल्या एक बस भेटतेली. किती वाजता बस हा काय माहिती नाही. बसने आपण स्टेशनला आणि ऑफिसला पण थंयसून जागा जाऊचं आपल्या ऑफिसला. तर बघू किती वाजता बस येतात ती. हे बस इलेली असा आहे बघा, गर्दी पण हा मरणाची. बघते आपल्याला जागा भेटता काय. आता पोचले आपल्या ठाणा स्टेशनला. पहिलं तर अजून ऑफिसला जाऊ टाइम आहे ना, लागली आहे भूक मरणाची. पहिलं आता जाते आधी गजाननचं वडापाव. इकडे आपल्या ठाण्या ईस्ट वेस्टला दोन्ही पण साईडला असा. तो आधी वडापाव खाऊया थोडं मस्त की पेट पूजा. बघा ह्या असा आता आपला गजानन वडापाव आपल्या स्टेशनच्या ह्या वेस्टला बाहेरच आहे बघा. एक वडापाव खाते तोपर्यंत आधी भूक लागली मरणाची. वडापाव पेट पूजा झालेली असा. त्याच्यावर अजून खूप वेळ आहे ना, एक तास तरी असा. म्हणजे ऑफिसला जाऊ, घसून आपल्याला जायचं ऐरोली. असं तर टाइमपास करते जरा, फिरते मार्केट बिर्केटमध्ये आणि मग थोड्या वेळाने मग 2:30 पर्यंत ट्रेन पकडून जाईल आपल्या नवी मुंबई साईडला. मग तात्पुरताकडे फिरान घेते, त्यात टाइमपास करते आपलं. आता वाजले 2:30 आणि बघते आता ट्रेन इकडून कितीची आहे, आपला डायरेक्ट ऑफिसला जाऊया. इकडून नवी मुंबई साईडला जाणारी, पनवेल साईडला जाणारी. अजून ट्रेन लागली नाही हा. बरोच वेळ इकडे स्टेशनला थांबून होतोय मी. तर आता ट्रेन येत आपली इकडून, मग आपण जाऊ ऑफिस साईडला. तर तुमका मी सांगते, थोडा वेळ थांबा, काय झालं काय नक्की घडलं ना इंटरव्ह्यू तर मी सांगते, थोडाच वेळ थांबा. आता इकडे आपल्या स्टेशनवर उतरले, आता पायी पायी आपल्या होतो त्याच जाग्यावर इलो. फिरान फिरान इंटरव्ह्यू वगैरे देऊन झाला. काय नक्की घडलं इंटरव्ह्यू तो तुमका सांगते मी शेवटला. काय झाला म्हणजे नक्की एक्झॅक्ट काय तिकडे झाला तर मी तुमका थोडा वेळ सांगते. आता जातो ऑफिसला, तर मग भेटूया थोड्याच वेळात, म्हणजे तुमका सगळ्या डिटेलमध्ये सांगते. तर आता पण आम्ही पोचू टायमात, बरोबर ऑफिसला टायमातच हो आम्ही. ह्यो पण माझा मित्र भेटलो खाली आदित्य म्हणून, तर आम्ही दोघा जण आता पोचू ऑफिसला.
तर मग काल ऑफिसला गेलो, त्यानंतर मग व्हिडिओज करू भेटलो नाही. रात्री पण लेट झालो. तर म्हटलं आता तुमका सगळं डिटेलमध्ये सांगूया नक्की काय एक्झॅक्ट घडलं आता. तर विषय असं झालं की पहिलं राऊंड झालो, दुसरं राऊंड पण झालं, आपलं सिलेक्शन झाला. तर मग ते बोलायला लागले की सॅलरी आम्ही तेवढी नाही देऊ शकत जेवढी तुझी एक्सपेक्टेशन आहे. तर मग म्हटलं <clears throat> मग विचार केला मी, थोडा वेळ थांबलं आहे आणि दुसरं राऊंडपर्यंत आपलं ओके सगळं झालेला. पण ते काय त्यांचं काय समजलं नाही माका. बाकी ओके बोलले, पण मी जेवढी सॅलरी सांगितलेली, कारण की माका तेवढी भेटाकच होती, कारण की माका रिसेंटली आता केवढी आहे त्याच्यापेक्षा तरी थोडे तरी वाढाकच होईल ना, नॉर्मली आहे, एक्सपिरियन्स पण आपले. तर मग ते बोलले की बघू आम्ही सांगतो, इन्फॉर्म करतो, तेवढी जर होत असेल पॉसिबल तर, नाही तर नाही. तर मी बोलले चालेल, मी तर तेवढंच मी एकदम ठामच गेलेले.
की एवढी भेटणार तरच मी मूव ऑन करतले दुसरीकडे जॉबला, नाही तर नाहीच. तर मग बघू आता, त्यांनी जर माका रिप्लाय दिले नाही की काय बोलले तर तेवढी सॅलरी देऊ शकतो तर मग जातले, नाही तर काय. आणि खूप आतमध्ये पण आहे, ट्रॅव्हलिंग विवलिंग, त्यांची बस वगैरे असतात स्टेशनपासून, त्याचा काय इश्यू नाही. पण शिफ्टिंगचो कधी कधी लेट पण होता बोलले शनिवार, आणि सेकंड सॅटर्डे फोर्थ सॅटर्डे सुट्टी नाही बँकपासून असता पण बोलले रोटेशन म्हणजे एक शनिवारी यायचा, मग कॉम्पॉप घ्यायचा, असा काय काय त्यांचे इश्यू होते. तर मग मी विचार केले बघू, आणि वर्क फ्रॉम होम पण नव्हता, तर बघू आता काय डिसिजन तो माझं. तर मी तर त्यांना बोलले जर तेवढी सॅलरी भेटत असतात तर मी करीन, नाही तर नाही. आता बघू ते काय बोलतात, जर ते रेडी असतील तर माका मेल करतील, मग बघू पुढचा. तर मग एवढाच होतो व्हिडिओ. तर बँकेत इंटरव्ह्यू देणं एकदम असा म्हणजे इंटरव्ह्यू आपले नॉर्मल पूर्ण इंग्लिशमध्येच विचारतात, आणि तो इंटरव्ह्यू घेणार पण आपलो गाववालाच होतो, देवगडचो निघालो, देवगडचो होतो. तर नंतर मग शेवटला एकदम दुसऱ्या राऊंडला नंतर तो बोलायला लागलो नंतर मग की हां मी पण तिकडचंच आहे असा असा असा. नंतर मालवणी बोलायला लागलो. पहिला इंग्लिशमध्ये धाड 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 नुसता चालू केलेलं आहे. तर मग बघू बोलले, भेटूया मग पुन्हा बोलले. त्याच्यानंतर मग आता बघू इन्फॉर्म करतील, त्याच्यानंतर काय तर डिसिजन. तसे इंटरव्ह्यू असतात तर जाऊन ट्राय करायचं. आता मी कसं ट्राय केले, मरण झाला तर झाला. म्हणजे इंटरव्ह्यू आपल्या देत राहायचे, म्हणजे कॉन्फिडन्स पण होता. इंटरव्ह्यू 2-3 राऊंड दिले, आता मला काय वाटत नाही इंटरव्ह्यू देताना. पण इंग्लिशमध्ये तो रट्टो मारलेला माय सेल्फ आणि नॉर्मल आपल्या ऑफिसचा रिलेटेड काय काय सांगायचं. तर व्हिडिओ बघितला असाल पूर्ण तर मला कमेंटमध्ये सांगा काय तुमका विचारूचं असतात, काय सांगूचं असतात तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर पण करा आणि सबस्क्राईब करा कोण नवीन असतील तर. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगला.